अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. नारायण नागबली म्हणजे काय, का करावी, कशासाठी करावी, त्याचं महत्त्व काय आहे, त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याचे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घरात जर हे तुमच्या घरात प्रॉब्लेम क्रिएट होत असतील तर आवर्जून तुम्ही नारायण नागबली तुम्हाला करावी लागेलच आणि तुम्ही करून यावीच ती. आणि ती कुठे केली जाते त्याची पण माहिती मी सांगणार आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तर बघा, आपल्या घरामध्ये खूप जास्त प्रखळ पितृदोष असेल, पितरांची वारंवार सेवा केली जात नाही आहे, पितरांची आठवण काढली जात नाही आहे, पितरांच्या जे काय पितरांचा जे काय पंधरवाडा येतो त्यावेळेस पितरांची पित्र जेवू घातल्या जात नाही, तर अशा वेळेस पितरांचा दोष निर्माण होतो आणि तो पितरांचा दोष घालवण्यासाठी आपल्याला नारायण नागबली करावी लागते. तर काय करायचं आहे, घरामध्ये जर काही असे प्रॉब्लेम क्रिएट होत असतील, म्हणजे संतती प्राप्त होत नाही आहे, संतती प्राप्त होण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत, मुलाबाळांचे लग्न होत नाही आहे, मुलाबाळ लग्नाला आले तरी लग्न होत नाही आहे, त्याच्यानंतर घरात सतत वाद किरकिर होते, भांडणं होतात विनाकारण, घरात एक अशांतता पसरलेली आहे, घरात तुमच्या बापलेकांचं पटत नाही आहे, तर अशा वेळेस काय करायचं आहे की घरात न तुमच्या पितृदोष तुमच्या घरामध्ये खूप जास्त आहे आणि पित्रांची सेवा केली तरीही हा पितृदोष जात नाही आहे. म्हणजे आपण काय करतो की असे काही प्रॉब्लेम क्रिएट झाले की आपण लगेच देवांकडचा धावा घेतो, स्वामींकडे जातो, इतर तुम्ही ज्या देवांना मानतात त्या देवांकडे तुम्ही जाता, त्यांची सेवा करता, उपाय करता, पूजा पाठ, घरात हवन वगैरे सगळं करता, तरी फरक पडत नाही, कारण तुमच्या घरात पितृदोष आहे. तुम्हाला देवांची किती तुम्ही सेवा केली तर तरी तुम्हाला त्याचं फळ काहीच मिळणार नाही. जोपर्यंत तुमच्या घरातला पितृदोष जात नाही तोपर्यंत तुमच्या घरातलं जे देवांची सेवा तुम्हाला फळाला येणार नाही. तर काय करायचं आहे, तर हा प्रखळ पितृदोष घालवण्यासाठी तुम्हाला नारायण नागबळी करावी लागेल. म्हणजे तुम्ही घरात पितरांची सेवा जरी केली, पितृस्तुती वाचली, आता मी जो म्हणजे तुम्हाला उपाय सांगते आमोशाला वगैरे पितरांचे, ते जरी केले तरी तुम्हाला फरक पडणार नाही, कारण तुमच्या घरात खूप जास्त पितृदोष आहे. या छोट्या छोट्या उपायानं काहीच होणार नाही. मग अशा वेळेस काय करायचं आहे, नाग घरात नारायण नागबळी करायची, म्हणजे घरात नाही आहे बाहेर जाऊन करायची, कुठे करायची ते पण सांगणार आहे. आणि नारायण नागबळी का करावी लागते, सर्वप्रथम पितृदोष असल्यावर करावी लागते, कारण आपण पितरांची सेवा काहीच करत नाही. त्याच्यानंतर घरात तुमच्या कोणी अपमृत्यू कोणाचा झाला असेल, पूर्वज जे तुमचे आहेत तुम्हाला माहिती पण नाही आहे, म्हणजे तुमच्या अगोदरच्या एक दोन पिढ्यांचे, आणि ते तुम्हाला त्याच्यातले काही माहिती नाही आहे, आणि तसं काही असेल. अपमृत्यू म्हणजे काय, तर बघा, एकदम अचानक मृत्यू झालेला व्यक्ती, म्हणजे ॲक्सिडेंट झाला असेल किंवा त्यांनी आत्महत्या केली किंवा साप वगैरे चावून असे बरेच ॲक्सिडेंट होतात, तर अशा असा मृत्यू जर झाला असेल अचानक हार्ट अटॅक वगैरे येऊ, तर अशा व्यक्तींना काय होतं की मोक्ष मिळत नाही, त्यांचा आत्मा भटकत राहतो आणि मग आपल्याला त्याचा त्रास होतो. अशा वेळेस असा घरामध्ये जर काही मृत्यू झालेला असेल तर आपल्याला नारायण नागबली ही करावीच लागते. तर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही अगोदर तुमचे जे काही असतील घरचे मोठेदार त्यांना विचारू शकता, जर आणि विचारू शकता आणि ही सेवा हे हा उपाय तुम्ही करू शकता. तर नारायण नागबली याच्यासाठीच केली जाते, पितरांचा दोष घालवण्यासाठी. तर तीन दिवसाची ही विधी असते आणि ही विधी आपल्याला करावी लागते ती त्र्यंबकेश्वरला जाऊन. त्र्यंबकेश्वरला जायचं, तिथे ही म्हणजे पूर्ण विधी केली जाते. ही विधीच्या काळामध्ये तुम्हाला कोणाच्या घरी जायचं नसतं. जेव्हा तुम्ही ती विधी करून येता तेव्हा पण कोणाच्या घरी जायचं नाही आहे, कोण्या कोणत्याच देवाधर्माला पण जायचं नाही आहे. तिथे विधी झाली की लगेच सरळ आपण आपल्या घरी यायचं. त्याच्यानंतर कोणाच्या घरचं खायचं नाही, म्हणजे कोणाच्या घरचं पाणीसुद्धा प्यायला चालत नाही. आपण जर कोणाच्या घरचं खाल्लं, चहा वगैरे प्यायला तर त्याचे पैसे तुम्हाला द्यायचे आहे, तसं प्यायचं खायचं काहीच नाही आहे. त्याच्यानंतर ही तीन दिवसाची विधी तिथे केली जाते. तिथे राहण्याची खाण्यास पूर्ण तुमची सोय असतेच. त्याच्यानंतर जी काही पूजा आहे ती पूजाचं जे काही साहित्य आहे वगैरे ते म्हणजे सगळं सामान तुम्हाला तिथे मिळून जातं. फक्त तुम्हाला आपल्या आपण घरून जातो तेव्हा आपल्या तीन दिवसाचे जे काही कपडे लत्ते असतात ते सगळं साहित्य आपल्याला घेऊन जायचं असतं. तीन दिवसाची विधी पूर्ण करून आपण आपल्या घरी यायचं असतं. याने खूप जास्त फरक पडतो. म्हणजे तुमच्या घरात किती प्रखळ पितृदोष असू द्या, पूर्णतः निघून जातो. तुमच्या पितरांना शांतता, त्यांना मोक्ष मिळतो, त्यांच्या मार्गात त्यांना गती मिळत असते, पितरांचा भरभरून आशीर्वाद मिळत असतो. मग आपल्या घरामध्ये कोणतेच विघ्न संकट येत नाही. आपल्या का आपल्या घरामध्ये जे काही आपण का कामं काढतो किंवा जे काही महत्त्वाचे जे काही कार्य असतात ते पूर्ण निर्विघ्न पार पडत असतात. म्हणजे तुमच्या घरातला तुमच्या घरामध्ये बिलकुलच पितृदोष राहत नाही तुम्ही जर ही विधी केली तर. नक्की जर तुम्हाला जर असे प्रॉब्लेम असतील तर हा विधी नक्की करा. तर त्याच्यानंतर त्रिपिंडी म्हणजे काय असतं बघा, त्रिपिंडी पण हा एक पित्रांचीच ही एक सेवा आहे, उपाय आहे. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये आता बऱ्याचशा आता गावाकडे काय होतं की भावकी असते, भावकी खूप मोठी असते, मग कोणाच्या घरी कोणाला कोण वारलेलं असतं, कोणाला मिळवलेलं नसतं, म्हणजे अशा प्रॉब्लेम असतात. आणि त्याच्यामुळे आपल्याला पित्रांच्या जे काही पित पंधरवाडा येतो त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या पित्रांच्या तिथीवर आपल्याला जेव घालता येत नाही पित्रांना. मग असं सलग जर तुमच्याकडून पित्रांची सेवा होत नसेल, पित्रांना जेव घातल्या जात नसेल, सलग तीन वर्ष जर ही गोष्ट घडली तुमच्यासोबत तेव्हा तुम्हाला त्रिपिंडी करावा लागतो. तर हा त्रिपिंडीचा अर्थ आहे की आपल्याला म्हणजे दोन तीन वर्ष आपल्या पित्रांची पित्रांना जेव घातलं घालताना हे आलं तर त्रिपिंडी हा विधी आपल्याला करावा लागतो. तर नारायण नागबली आणि त्रिपिंडी. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.